यारा कंपनीकडून द्राक्ष पिकाचे उत्पादन व उत्पादकता व गुणवत्ता वाढीसाठी संतुलन खत व्यवस्थापनाचे प्रशिक्षण. राज्यातील द्राक्ष उत्पादकांच्या व उत्पादकता व गुणवत्ता वाढवण्यासाठी यारा कंपनीकडून ग्रेप गुड हार्वेस्ट मीट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. परिसरातून हजारोच्या संख्येने शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. मधु मधुरम बँक्वेट हॉल, नाशिक या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात मुख्य मार्गदर्शक व वक्ते मंगेश भास्कर, संचालक, सह्याद्री फार्म. बदलत्या वातावरणानुसार व निर्यातक्षम बाजारपेठेसाठी द्राक्षामधील नवीन वाण या संदर्भात त्यांनी अधिक माहिती दिली. तसेच वासुदेव काठे, मुख्य समन्वयक, दाभोळकर प्रयोग परिवार, त्यांनी द्राक्ष पिकामधील प्रमुख समस्या व उपाययोजनेबाबत माहिती दिली. तसेच विश्ववेश कराडे, वरिष्ठ द्राक्ष सल्लागार, अन्नद्रव्य व्यवस्थापन हे पर्याय नाही तर गरज आहे द्राक्ष, असे यावेळेस त्यांनी प्रतिपादन केले. रवींद्र घडओजे, फर्टिगेशन मॅनेजर, यारा इंडिया, त्यांचे द्राक्ष पिकासाठी विद्राव्य खताची नवीन श्रेणी व त्या संदर्भात अधिक माहिती दिली. केशव बर्कले, रिजनल ऑग्रिनॉमिस्टिक तसेच यारा इंडिया यांनी द्राक्ष खरड छाटणीसाठी यारा पोषण प्रबंध व यारा कंपनीच्या विविध प्रोडक्टबाबत त्यांनी अधिक माहिती देऊन शेतकऱ्यांना प्रबोधित केले. या कार्यक्रमाबद्दल शेतकऱ्यांनी देखील आपले समाधान व्यक्त केले आहे.